नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PB Joshi आज परत आपल्याशी एका नवीन विषयावर कायदेशीर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुंठेवारी म्हणजे काय, गुंठेवारी प्लॉट घेणे योग्य आहे की अयोग्य, आणि गुंठेवारी प्लॉट घेण्याचे काय फायदे आणि काय तोटे आहेत, आणि कुठलाही गुंठेवारी प्लॉट घेताना आपण कुठकुठले डॉक्युमेंट बघावायचे आहेत, या सर्व गोष्टींविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुंठेवारी म्हणजे काय? शेतीचे भूखंड छोट्या छोट्या तुकड्यामध्ये विभाजन करून विकणे म्हणजेच गुंठेवारी. पूर्वी शेतीच्या जमिनींचा उद्देश हा होता की शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी जमीन मिळावी, पण अशा सर्व जमिनी आता लोकांनी घर बांधणी करून तिकडे राहण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अशा ज्या सर्व जमिनी आहेत त्या अनधिकृत नाविकास या नाविकासात मोडू लागल्या आणि त्यामुळेच गुंठेवारी कायदा का आणावा लागला, दुसरा प्रश्न. त्याचा पहिला उद्देश असा होता की गुंठेवारी प्लॉट हे अनधिकृत आहेत, त्यामुळे नगरपालिका व नगर नियम यांचा महसूल कमी होऊ लागला. दुसरा उद्देश असा होता की हे प्लॉट अनधिकृत असल्यामुळे त्याच्यावर बांधकाम परमिशन मिळत नव्हती, त्यामुळे लोकांना पैसे अडकून ठेवून धड बांधकामही करता येत नव्हतं आणि दुसरे कुठल्या बँकेकडे कर्ज मागायलाही जाता येत नव्हतं. आता त्यामुळेच महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारने अशा सर्व गुंठेवारी प्लॉटला नियमित करण्यासाठी गुंठेवारी रेग्युलरायझेशन ऍक्ट लागू केला आणि त्या कायद्याअंतर्गत काही शुल्क भरून व काही नियम व अटी पाळून आपण आपल्या गुंठेवारी प्लॉटला नियमित करू शकतो, लिगल करू शकतो. आता कुठले प्लॉट लिगल केलेले आहेत बरं? 2015 आणि 2020च्या दरम्यानचे सर्व गुंठेवारी प्लॉट हे नियमित करण्यात आलेले आहेत. परंतु त्यासाठी काय काय लागणार आहे? रस्त्याची रुंदी, नकाशा, NA order, NA रूपांतरण केल्याची ऑर्डर, तसेच नगर मान्यता यांची, नगरपालिका यांची मान्यता, तसेच टाउन प्लॅनिंग यांच्याकडून घेतलेली मान्यता व गुंठेवारी भरण्याचे जे शुल्क आहे ते भरणा पावती, या सगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन आपण आपल्या गुंठेवारी प्लॉटला, अनियमित प्लॉटला नियमित करू शकतो. आता तिसरा प्रश्न असा मित्रांनो की गुंठेवारी प्लॉट गुंठेवारी करून घेतली तर तुमच्या प्लॉटचं स्टेटस काय होईल? आता गुंठेवारी जर केलं तर तुमची मालकी त्या प्लॉटवरची स्पष्ट होईल, जी की आधी नव्हती. हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा आहे गुंठेवारी केल्याचा की अनियमित प्लॉट हा नियमित होतो, त्यामुळे बऱ्याचशा बँका सुद्धा तुम्हाला कर्ज देण्यासाठी तयार होते. तिसरा फायदा असा आहे की अनधिकृत बांधकाम होतं, पण बांधकाम प्लस प्लॉट हे तुम्ही आता लिगल केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही टॅक्स पावती पण तुम्हाला मिळेल आणि त्यातून तुमची मालकी पण क्लिअर होईल. हा तिसरा फायदा. आणि गुंठेवारी केल्यामुळे तुमच्या प्लॉटची किंमत देखील वाढून मिळेल, जी की पहिले मिळत नव्हती. हे तीन मोठे फायदे आहेत गुंठेवारी करून घेण्याचे. आता गुंठेवारी न करून घेण्याचे तोटे काय काय आहेत हे आपण समजून घेऊया. गुंठेवारी जर आपण केली नाही तर अनाधिकृत गुंठेवारी प्लॉट घेणं हा कायद्याच्या दृष्टिकोनातून बरोबर निर्णय नाहीये. कायद्याच्या दृष्टिकोनातून तो अनाधिकृत प्लॉट मानला जातो. दुसरा तोटा असा आहे मित्रांनो की कुठलीही बँक किंवा कोणी तुम्हाला कर्ज देणार नाही. तिसरा असा नुकसान आहे त्याच्या की इकडे पाणी, रस्ता, वीज ह्या सर्व सोयी सुविधा गव्हर्नमेंट तुम्हाला देऊ शकणार नाही, कारण प्लॉटच इलिगल आहे. आणि चौथा असा आहे की अनधिकृत प्लॉट असल्यामुळे याचं नगर विकास यांच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाहीये. त्यामुळे गव्हर्नमेंटचा जर एखादा रोड तिकडून जाणार असेल तर भविष्यामध्ये तोडफोड आणि तुम्हाला नोटीस येण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही मित्रांनो. आता गुंठेवारी प्लॉट घेताना कुठकुठले डॉक्युमेंट बघावायचे आहेत हे मी या व्हिडिओमध्ये शेअर करतो. की आपण गुंठेवारी प्लॉट जर घेतच असू तर आपण सगळ्यात पहिल्यांदा जमिनीचा सातबारा उतारा पाहिला पाहिजे. दुसरं, फेरफार बघितली पाहिजे, म्युटेशन एंट्री पाहिली पाहिजे. तिसरं, बांधकाम परवानगी आहे का हे बघितलं पाहिजे. चौथी गोष्ट, जो काही गुंठेवारीचा भरणा आपण केलेला आहे तर ते शुल्क भरल्याची पावती आहे का हे आपण बघितलं पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी आपण घेत असताना आपण ह्या सर्व कागदपत्र बघूनच घेतले पाहिजे. त्यामुळे गुंठेवारी कायदा रेग्युलरायझेशन याच्या अंतर्गत बरेचसे भूखंड गव्हर्नमेंटने नियमित केलेले आहेत आणि आपलंही जर का राहिलं असेल तर आपण निश्चित या कायद्याअंतर्गत नियमित करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.